solapur महानगरपालिकेतील एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचे रोजंदारी आणि बदली कार्यरत असलेल्या सेवकांना सेवेत कायम करणे याबाबतचा प्रस्ताव माननीय प्रधान सचिव नगर विकास विभागाकडे तीस पाच दोन हजार बावीस रोजी पाठविला होता, परंतु याबाबत अद्यापर्यंत कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. शासनाने मागितलेल्या माहितीची पूर्तता solapur महानगरपालिकेने केली होती. सेवक निवड समितीच्या सक्षम मान्यतेने सदर प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला, परंतु नगर विकास खात्यातील उपसचिव त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. कामगार संघटना आणि कामगारांकडून आमच्याकडे वारंवार निवेदन देताना व चर्चा होत आहेत, परंतु नगर विकास विभागाकडे ही बाब गेल्या दोन वर्षापासून प्रलंबित आहे. याबाबत महामुख्यमंत्री साहेबांनी गेल्या दोन वर्षांपासून नगर विकास मंत्री असताना solapur महानगरपालिकेतील रोजंदारी आणि बदली कर्मचाऱ्यांना खास बाब म्हणून कायम काढण्याचा निर्णय घेतला.
अध्यक्ष महोदय, solapur महानगरपालिकेमध्ये सन एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचे दोनशे एकोणपन्नास रोजंदारी म्हणून कार्यरत असलेले जे सेवक आहेत त्यांना कायम करण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस ला बैठक झाली होती.
अहो, किती Point of information.
त्यानंतर mahanagar palika solapur यांनी शासनाला प्रस्ताव पण पाठवला होता, पण त्यानंतर नगरविकास विभागा विभागाकडून यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाहीये. म्हणून मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करू इच्छिते औचित्य औचित्याच्या मुद्द्याद्वारे की ह्यावर लवकरात लव-, लवकर कारवाई होऊन.